आज दिनांक 14/12/2024. आज आम्ही येथे वर्ग सातवीतील मराठीमधील पाठ 4, तरी तुम्ही शांतपणाने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. नाटकामध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतलेले आहेत त्यांची मी ओळख करून देणार आहे. अस्मिता बालाजी ज्वादार ही आजोबा म्हणून काम करणार आहे.
नमस्कार.
सुधीर म्हणून अमोल शिवाजी गोंदरवाड हे काम करणार आहे.
नमस्कार.
करुणा पांडुरंग श्रीरामे ही आजी म्हणून काम करणार आहे.
नमस्कार.
ज्योती मन्मथ मठपती ही आई म्हणून काम करणार आहे.
नमस्कार.
आरती बालाजी कोणगीर ही बाबा म्हणून काम करणार आहे.
नमस्कार.
राधिका मठपती बसवेश्वर ही ताई म्हणून काम करणार आहे.
नमस्कार.
तरी तुम्ही शांतपणाने नाटक ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती आहे.
अरे सुधीर, केव्हा आलास? आजचा प्रवेश असा शांत कसा?
आजोबा, काव्यप्रतिभा वाढवा म्हणजे काय हो?
कोणी सांगितलं रे तुला हे?
आज शाळेत बाईंनी आम्हाला काव्यप्रतिभा वाढवण्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न हा प्रकल्प दिलाय. मला तर ताणच आलाय.
अरे, फार सोपं आहे ते. कविता करण्याची व समजून घेण्याची आपली आकलन शक्ती वाढवणं म्हणजे काव्यप्रतिभा वाढणं. त्यासाठी तू प्रयत्न करायचे हेच बाईंनी सांगितलं असेल.
पण मी हे कसं करू?
अरे, काळजी करू नकोस. यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करू, म्हणजे तुझी काव्य प्रतिभाही वाढेल अन कविता करणं, त्याचं आकलन होणं हेही तुला समजेल.
तुम्ही हो काय प्रयत्न करणार?
आपण आजपासून कवितेचं संभाषण करायचं. तो ते कागदावर उतरून घेईल, म्हणजे त्याला कविताही समजेल आणि त्याचा प्रकल्पही पूर्ण होईल.
सुधीर, हातपाय धुवून दूध घे.
आजी, मी कागद आणि पेन घेतो. आपण आताच सुरुवात करू.
घरामध्ये लावते सांजवात, भाजी बनवते कांद्याची पात.
तू आता म्हाताऱ्याचा वाढतो वात, नको भाजी करू तू कांद्याची पात.
कधीतरी कशाला म्हणतील का हो, मी सांगितलेल्या भाजीला नेहमीच देतात खो.
ए माझी सुपर आजी, तुला आवडेल ती कर भाजी.
बरं बाई,
तू बनव भाजी छान छान चवळी. ए सुधीर, आण रे इकडे दाताची कवळी.
बरं बाई, तुमची इच्छा हाच ध्यास, भाजी बनवते चवळीची खास.
अगाई अगाई, पटकन खायला देना ग काही. मला ऑफिसला जाण्याची घाई, नाही तर बास करू देणार नाही सही.
कसली घाई कसली सही, आजीने दिलाय चपाती दही.
काय बाई, कवितेची कमाल, बोलतात नि हसतात, तोंडावर धरून रुमाल.
आता सोडायचा घराचा पाश, ऑफिसला जाता सावकाश.
मला द्या काठीनी चप्पल, कोटाचं जोडून द्या तुटलेलं बक्कल.
तुम्हाला तर समजतच नाही, तोडून ठेवता काही ना काही.
आई, तुम्ही बाबांवर चिडू नका, रागाचा तुम्ही सोडा आहे का?
म्हणे रागाचा सोडा आहे का? मी काय घेतलाय कामाचा ठेका? शिवणकाम शिकलीस पण बक्कल लावाय चुकलीस.
आई, चिडता का हो माझ्यावर? माया करावी सर्वांवर.
तुम्ही आता नका भांडू, भांडण ऐकून येतय रडू. लहान तोंडी मोठा घास, करपलेल्या भाजीचा सुटलाय वास.
बरं का आजोबा आणि आजी, दूर करू सुधीरची नाराजी, कवितेत मारेल तो बाजी. आई, आहे का घरात पिठाची सोजी?
सोजी तुला हवी तरी कशाला? लाडू खातेस आणि बशी ठेवतेस उशाला.
चला सगळे जेवण करू, चवळीच्या भाजीवर ताव मारू.
रात्र झाली झोपा आता, सकाळी उघडू कवितेचा खोपा.
सूर्य उगवला, चिमण्या उडाल्या, सगळ्यांची आंघोळी झाल्या, हवा सुटली आहे गार गार, आंघोळीचे पाणी केले गरम फार.
आंघोळ कर पटकन, नाश्ता कर चटकन, झालाय उशीर तुला, झटपट आवर मुला.
सुधीर, दप्तरावर ठीक नाही तरी त्यातील कचऱ्याचं पीक, दररोज टापटीपणा शिक.
सुधीर, तू लिहून घे नीट, यमक जुळायला हवे पीठ, शब्दाचे यमक हवे नीट, तरच कविता बनते धीट.
कामाचा आला आता कंटाळा, द्या थोडे पाणी टाकून वाळा. कणिक तुम्ही नंतर मळा, आधी शिऱ्यासाठी रवा चाळा.
तोंड धुवा खा गरम शिरा, तोंड धुवा आंघोळ करा खा गरम शिरा, मग सुधीरच्या डब्यासाठी बटाटे तुम्ही चिरा.
सुधीर, आवर दप्तर ठीक नाही तरी त्यातील कचऱ्याचं पीक, दररोज टापटीपणा शिक.
आई खूप छान, मला नाही कशाची वाण, तुमच्या वाचून हले ना पान.
बस झाला आता कवितेचा पाऊस, अशाने थोडीच पुन्हा होणार हाऊस. हा घे थोरांच्या कवितेचा मळा, वाचून लागे तुला कवितेचा लळा.
बाबा, आई, ताई, आजोबा आणि आजी, असं झालंय वाचू किती, कविता अंगात उतरल्या अति, त्याने वेचू कशान किती. शांताबाईचं बाग अन सुर्वेची गिरणी, गदिमांचे घर अन बालकवींची फुलराणी, चेतवले भावनांचे मोह तुम्ही मनी.